आम्हाला ओबीसीमधून सरसकट आरक्षण हवं, मनोज जरांगे पाटील. सगळ्यांनी पाठीमागच्या निर्णयाचा सन्मान केला आहे, परंतु आम्ही आमच्या हक्काचं ओबीसीमधील आरक्षण मागतोय. मराठा म्हणून आरक्षण टिकणार नाही, त्यामुळे मराठाहून आरक्षण चालणार नाही. मराठा आणि कुणबी एकच आहेत आणि अशा नोंदी सापडलेल्या आहेत आणि आम्हाला आरक्षण आहे, सरसकटच आहे आणि ते हवं आहे. आम्ही ओबीसीमधूनच घेणार आणि त्यावर आम्ही ठाम असल्याचे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. तसेच आगरी कोळी समाजाचा आम्हाला विरोध नाही, पण एवढ्यात बसलेले भुजबळ एक दोन जण उठवतात म्हण आणि समजवणे राजकीय स्वार्थासाठी जातीय तेढ निर्माण करण्याची भूमिका आहे. आता ओबीसी आणि बारा बलुतेदार आले आहेत, त्यामुळे महाराष्ट्रात शांतता राहील. हैदराबादला जी समिती गेली ती चांगलं काम करत आहे, त्याबद्दल दुमत नाही. मुख्यमंत्री eknathshinde मराठ्यांना शंभर टक्के आरक्षण देणार याचा मी ठाम याचा मला ठाम विश्वास आहे. नोंदी तपासण्यासाठी मराठवाड्यात मनुष्यबळ वाढवणे गरजेचे असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. चोवीस डिसेंबरच्या आत मराठ्यांना सरसकट ओबीसीमधून आरक्षण मिळवणार असल्याचेही जरांगे पाटील यांनी यावेळी सांगितले आहे.
बोलणं योग्य नाही. निर्णय येईल तो सगळ्यांनी पाठीमागच्या निर्णयाचा सन्मान केला, आता येईल त्याचाही केला जाईल. परंतु आम्ही आरक्षण आमच्या हक्काचं ओबीसीतलं मागतोय आणि मराठा म्हणून आरक्षण टिकणार नाही, त्यामुळं मराठा म्हणून आरक्षण चालणार नाही. मराठा आणि कुणबी एकच आहेत आणि आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि आम्हाला सरसकट पाहिजे, त्याच्यावर आम्ही ठाम आहेत आणि ओबीसीतूनच घेणार, यावर सुद्धा आम्ही ठाम आहेत आणि ओबीसी म्हणूनच पाहिजे. नाही नाही, त्यांचा विरोध नाही हो, मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो, विरोध नाही आहे. हे काय करतं यावल्यात बसल्या बसल्या एक दोन जण उठवित आहे म्हणजे समाज नाही, अजिबात नाही. हे काय त्याला आता काय राजकीय स्वार्थासाठी त्याला जातीय तेढ निर्माण करायचा ना, आम्हाला होऊ द्यायचा नाही. आता हे जे आले तर राठोड साहेब, हे बारा बलुतेदार आणि ओबीसी बांधव, आता बघा थोडी शांतता राज्यात आणखीन चांगली होईल आणि समाजाला शंभर टक्के न्याय मिळेल. हैदराबादला जी संस्था समिती गेली, समिती काम करते, त्याबद्दल आमचं दुमत नाही. आम्ही पहिल्यापासून सांगतो eknathshinde साहेब मराठ्यांना शंभर टक्के आरक्षण देणार हे आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि याही पुढचं सांगतो, मराठवाड्यातलं आणखीन स्पीड वाढवणं गरजेचं आहे. हे मुख्यमंत्री साहेबांना सांगतो मी की तिथं मनुष्यबळ कमी आहे, मनुष्यबळ कमी असल्यामुळं तिथल्या अभ्यासकही कमी असल्यामुळं तिथल्या नोंदी सापडायला थोडं अडचण यायला लागल्या. तुम्ही अभ्यासक तातडीनं तिथं वाढवा आणि चोवीस डिसेंबरच्या आत मराठ्यांना, महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना ओबीसीमध्येच आरक्षण पाहिजे, तेच आम्ही मिळवणार आहे, त्याशिवाय आम्ही.
Bureau report, S B N Marathi, Yavatmal.